बुलंद तोफ सन्मान्य देवराम लांडे आपण देखील या ठिकाणी उपस्थित राहिलो. आपले सहर्ष स्वागत. निमगिरी निमगिरी आदिवासी सोसायटीचे संचालक सन्मान्य देवराम दुलाजी नांगरे साहेब आणि निमगिरी सोसायटीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय लांडे साहेब, आपण देखील या शुभविवाहाच्या निमित्ताने सन्माननीय लांडे साहेब यांचा देखील या ठिकाणी या ठिकाणी परिवाराच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो आणि क्षमस्व. शुभेच्छा. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि निमगिरी सोसायटीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय लांडे साहेबांना विनंती करतो.
साबळे आणि काटे या दोन्ही उमेदवारांना खुशी खुशी शुभ आशीर्वाद देण्यासाठी सर्व समाज बांधव, सर्व ऑपरेटर, नातेवाईक, पैपावणे खरं तर कानू गंगाराम साबळे, गंगाराम साबळे यांची नात. खरं तर गंगाराम साबळे जर म्हटलं तर निमगिरी गावचे आणि खांडीच्यावरचे एक आदर्श कार्यकर्ता आणि एक जीवभावाचा कार्यकर्ता. त्यांच्या नातीचं या ठिकाणी लग्न आहे. ते तरी आहेत नाहीत तरी मला त्यांची आठवण येते. मला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करण्यामध्ये कंदील लावून प्रचार करणारा कार्यकर्ता. त्या टायमाला खांडी सेवाला ते गावामध्ये राहत होते. अशा खडतर परिस्थितीमध्ये खरं तर हे आमचे नेते आदरणीय नांगरे गुरुजी या ठिकाणी आहेत. आमचे सगळ्यांचे ते नेते भानू साबळे असेल, दशरथ आणि त्याचप्रमाणे दिगंबर साबळे आणि दशरथ साबळे. दशरथ जर म्हटला तर एकदम साधा कार्यकर्ता, कमी बोलणारा कार्यकर्ता, पण कार्यकर्ता कसा असावा, जीवाला जीव देणारा, त्याचं नाव आहे दशरथ. आणि म्हणून दशरथ असेल, दिगंबर असेल, कानू जरी मुंबईला असेल तरी आम्हाला त्या ठिकाणी कानूबद्दल एवढं माहिती आहे. पण आज खरं तर गंगाराम साबळे यांची नात वैशाली, खरं तर वैशालीचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. वैशाली नवरीचं नाव आहे वैशाली आणि नवरदेवाचं नाव आहे प्रवीण. आधी दोन्ही बी खरं तर या ठिकाणी नवरदेव जो प्रवीण आहे तो खरं तर पोलीस आहे. एक संरक्षण खात्यामध्ये चांगलं काम करतोय, त्यांचं नाव आहे प्रवीण. आणि तळराम गाव जर म्हटलं तर माझं लाडाचं गाव, खांडेची वाडी लाडाची वाडी. आणि अशा प्रकारचे हे आज खुशी खुशी युवा या ठिकाणी पार पडतोय. मी आदित्य काय न बोलता निश्चितपणे अगदी लगेच वेळेत लग्न लागतंय. माझ्या सोबत करते माझे राजकीय गुरु आता नांगरे गुरुजी असतील, घोडेसर असतील, आम्ही सगळे मंडळी करतात बोलणार की सगळेच होते. पण ग्रामस्थांनी अगदी मोजक्या लोकांना बोलायला दिलं. खर तर माहिती लांडे पण बोलणार होते, पण त्या मंगलाष्टक म्हणणार आहेत. निश्चितपणे या ठिकाणी आमचे देवळेचे मोहन बोराडे असतील, माझ्यासोबत आलेले लव बोराडे असतील, नांगरे कुठे, त्यांनी सगळे कार्यकर्ते अत्यंत चांगलं नियोजन केलं. आणि खर तर मुंबईला राहतोय. खर तर कानू दादा सकाळीच त्यांचा फोन आला, मला बाकीचं माहित नाही, तुम्ही इथं आलं पाहिजे. त्या हक्काला सांगण्याचा अधिकार गंगाराम साबळे त्यांचे वडील, त्यांनी त्यांना शिकवून घालून दिले. म्हणजे तिघाही भाऊ, कानू असेल, दशरथ असेल, दिगंबर असेल, अगदी खुशी खुशी आणि उभ्या आयुष्यामध्ये खुशी खुशी आहे. अधिक तर काही बोलत नाही आणि म्हणून अधिक तर काही नाही बोलता परत एकदा या ठिकाणी वैशाली आणि प्रवीण या दोन्ही वधूवरांना यांचं पुढील आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो, यांच्यातून देशाची सेवा करो, आई वडिलांची सेवा करो, साधू संतांची सेवा करो, साधू संतांची सेवा करो, यांचं आरोग्य चांगलं राहो अशा खुशी खुशी दिवस राहतो.
आठवणी अश्रू तसे लोचनी भावंडास विसरू नको तू मुली, जासी पतीच्या घरी रागाने कुणी बोलता जरी सोडू नको नम्रता, जा सुखाने दिल्या घरी तू मुली, जा सुखाने राहा. शुभमंगल सावधान, शुभमंगल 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 सावधान सावधान शुभमंगल सावधान.
शुभ
आली वधूवरा विधी घडोनिया, हा विधी घडोनिया आली घरा, वैशाली नवरी प्रवीण नवरा, अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्टो वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान शुभमंगल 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 सावधान सावधान शुभमंगल सावधान. आता सावध सावधान रसिका संपूर्ण आली भरू भावे सद्गुरु त्या स्मरा गलबला कोणी नका हो करू चिंतावे एकाग्र चित्ती असा वेदीच्या कलशासी सा वदसा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. अविरल मदत धारा धौत कुंभा शरण्य फणिवरयुत गात्रा सिद्धि साध्यादि वंद्य त्रिभुवन जन विघ्नगात विघ्नो सुदक्ष गजवक्त्र सतत मंगलम शुभमूर्त सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव तारा बलं चंद्र बलं तदेव विद्या बलं दैव बलं तदेव लक्ष्मी पते ते मनसा स्मरामि शुभमूर्त सावधान. आपापल्या इष्टदेवतेचे, कुलदेवतेचे, ग्रामदेवतेचे.
इष्टदेवता कुलदेवता चिंतन सुमुहूर्त सावधान. उमामहेश चिंतन सुमुहूर्त सावधान.
ज्याची होती त्याला नेली, आम्ही लावलेली माया.
हॅलो.